प्रत्येकाचा एक प्रश्न असतो की स्वामींची सेवा कशी करावी, नेमकी कशी करावी, कारण करणारे बरेच जण आहेत उपासना वगैरे, पण कशी करावी याला महत्त्व आहे की तुम्ही जर पुढे मागे काही गोष्टी करत असाल किंवा इतर देवांचंही एका वेळी करत असाल ना, तर थोडंसं त्याच्यामध्ये आपल्याला सुधार करायचा आहे. इतर देवांचं करताना तुम्हाला थोडंसं वेगळा टाईम घ्यायचा आहे. तर मंडळी, आज हा खूप सुंदर असा स्वामी सेवेचा विषय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि कॉमेंटमध्ये मला सांगायचं आहे कोणी कशी क्रमाक्रमाने स्वामींची सेवा करतं. मी ऑकल्ट एक्सपर्ट, माझं चॅनल मिस्टिकल एरामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही कसे आहात? छान असाल, मस्त असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. सर्वात प्रथम जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो तर मुळात हा भाव मनामध्ये हवे ना की स्वामी म्हणजे माझे मायबाप आहेत, स्वामी म्हणजे माझे गुरु आहेत, स्वामी म्हणजे माझं सर्वस्व आहे. आपल्या मुलाबाळांनाही स्वामींच्या सेवेमध्ये कसं बसायचं, स्वामींची सेवा केल्यावर काय होतं, स्वामी आपल्याला कसे भरभरून आशीर्वाद देतात, या पूर्वकल्पना सर्व आपल्या मुलांनाही झाल्या पाहिजेत. आपल्या घरामध्ये आपल्या आजूबाजूच्या लोकांना स्वामी सेवेमध्ये कसं आणायचं ना, याची परिपूर्ण कल्पना ही तुम्हाला मुळात असावी. त्यानंतर तुम्ही स्वामी सेवेमध्ये रुजू होऊन व्यवस्थित उपासना करू शकता. सर्वात प्रथम स्वामींची जेव्हा तुम्ही सेवा करता ना, तर सगळ्यात प्रथम आपल्याला आपल्या कुलदैवतेचं स्मरण करायचं असतं. आपली जी स्थानदेवता आहे, आपली जी ग्रामदेवता आहे, तिचं स्मरण करायचं असतं आणि त्यानंतर वास्तुदेवतेचं स्मरण करायचं असतं. कारण जेव्हा जेव्हा आपण प्रत्येक गोष्ट करत असतो ना, तेव्हा तेव्हा आपल्याला कधी ना कधी काही ना काही वेळेस आहे ना, आपण काही गोष्टी अगदी न कळत का होईना चुकत असतो आणि त्याचे दोष आपल्याला लागत जातात. मग सर्वात प्रथम काय करायचं, जे क्रम मी तुम्हाला सांगते त्या पद्धतीने सुरुवातीला तुम्हाला या काही गोष्टी से कुठल्याही सेवेच्या आधी ह्या बोलायच्याच आहेत. ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री वास्तुदेवताय नमः, ओम श्री ग्रामदेवताय नमः, ओम श्री स्थानदेवताय नमः. हे इतकं तुम्हाला प्रत्येक याच्या आधी म्हणायचं आहे. ओम श्री गुरुभ्यो नमः हे म्हणून जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो त्याआधी ओम गणेशाय नमः हे म्हणून मग आपण स्वामींची सेवा. मग स्वामींच्या सेवेमध्ये सर्वात प्रथम काय येतं, तर सर्वात प्रथम स्वामींच्या सेवेमध्ये येतं स्वामींचं स्तवन. आता स्तवन हे खूप प्रकारचे आहेत आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने लोक म्हणतात. केंद्रातील लोकांचं वेगळं स्तवन आहे. मी जे स्तवन म्हणते ते केंद्रातलं नाही, तर मी पूर्वापार चालत आलेलं अगदी छोटंसं जे स्तवन आहे ते पण अगदी सुंदर असं तालामध्ये म्हणावं तुम्ही. नाही जन्म नाही गाव नाही कोणी माता पिता, नाही जन्म नाही गाव नाही कोणी माता पिता, प्रकटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता, नाही कोणी गुरुवर नाही कोणी सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ, नरदेही नरसिंह प्रकटला तरुपोटी, नास्तिकांच्या कश्यपूला आस्तिकाच्या देण्यागती. हे जे स्तवन आहे ना, अगदी हार्डली पाच मिनिटं लागतात, अगदी तालामध्ये सुंदर रीतीने की स्वामींनाही ऐकावंसं वाटेल अशा पद्धतीने हे स्तवन तुम्ही म्हणू शकता.
बाकी इतर स्तवन आहेत, मोठे मोठे आहेत, काही जणांना वेळ नसतो, वेळेअभावी काही जण ते म्हणू शकत नाहीत, मग त्यांनी हे स्तवन अगदी मनापासून म्हणावे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या हे पूर्ण स्तवन देईन. त्यानंतर जेव्हा स्वामींचं स्तवन होतं त्यानंतर स्वामींची मानसपूजा घ्यायची. बरं, मानसपूजा ही कशी करावी? अंघोळ करून आल्यानंतर एका ठिकाणी बसून अगदी डोळे मिटून अगदी तुम्ही स्वामींचं स-, मानसपूजा जरी चालू केलीत ना तरी स्वामींना अतिशय अतिशय ती भावते. डोळे मिटा, स्वामींना समोर आणा. अगदी तुम्ही मनापासून स्वामींना अंघोळ घालताय, त्यांना अष्टगंध लावताय, त्यांना अंघोळ घालून पूर्णपणे त्यांना नंतर सजवताय, त्यांना गंध करताय, ह्या सगळ्या गोष्टी ना व्हिज्युअलाइज करा. आणि ती झाली मानसपूजा. मानसपूजेला जरुरी नाहीये की तुम्हाला मानसपूजा म्हणजे प्रॉपर ती म्हटलीच पाहिजे असं नाही. तुम्ही डोळे मिटून स्वामींपर्यंत पोहोचा, त्यांची सेवा करा, त्यांची मानसपूजा. मानसपूजा म्हणजे मनातल्या मनात केली जाणारी पूजा म्हणजे मानसपूजा. मग ही पूजा तुम्ही चालू करा. म्हणजे हळूहळू आहे ना काय होतं, स्वामींच्या तुम्ही जवळ यायला लागता, स्वामींशी तुम्ही कनेक्ट होता. प्रत्येक वेळी स्वामी तुम्हाला येणाऱ्या पूर-, कुठल्याही याची पूर्वसूचना देणं चालू करतात. तुमच-, तुम्हाला स्वतःला जाणवेल की तुम्ही जे बोलता ते खरं व्हायला लागलंय. म्हणजे काय, तर प्रत्यक्षात स्वामी ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणतात. जेव्हा परिपूर्ण मनापासून तुमची मानसपूजा होते, अगदी आर्त म्हणजे मनात स्वामी हात घालतात, अशा पद्धतीने जेव्हा तुमची मानसपूजा होते ना तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की कसे अद्भुत चमत्कार तुमच्या, अ, आयुष्यात, तुमच्या जीवनात, तुमच्या रोजच्या वागण्यामध्ये घडायला लागलेले आहेत. हे झालं आपलं मानसपूजा. मानसपूजेनंतर तुम्हाला घ्यायचं आहे स्वामींचं चरित्राचे तीन अध्याय. बरं, ज्यांना तीन अध्याय नाही जमत वेळेअभावी त्यांनी ॲटलिस्ट एक तरी रोज वाचावा. एक अध्याय रोज वाचल्यानंतर निशंक हो निर्भय हो म्हणजे तारक मंत्र. ज्याला जमतं त्यांनी अकरा वेळा म्हणावा, ज्याला नाही जमणार अकरा वेळा त्यांनी एक वेळा तरी हा तारक मंत्र बसून म्हणावा. एका ठिकाणी बसून जेव्हा तुम्ही एखादी उपासना करता ना, त्या बैठकीला फार महत्त्व असतं, त्या आसनाला फार महत्त्व असतं. ती आसनाला ती शक्ती प्राप्त होते जेव्हा तुम्ही त्याच्यावर बसून एखादी उपासना करताना. ते आसन पण फार पवित्र आणि फार पूजनीय असतं. कधीही आसनावर बसण्याच्या आधी आपण त्याला नमस्कार करावा, त्याचे आशीर्वाद घ्यावे, त्याची, अ, म्हणजे आपण त्यावर बसणार आहोत म्हणून त्यांच्याकडनं संमती पण घ्यावी आणि मग बसावं. तर आसन हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मंडळी आसनाला तितकंच महत्त्व द्या जितकं तुम्ही एखाद्या सेवेला देता. आसन तुम्हाला ती सेवा करण्यासाठी परिपूर्ण सपोर्ट करत असतं. त्यानंतर निशंक व निर्भय झाल्यानंतर, तारक मंत्र झाल्यानंतर तुम्हाला घ्यायचा आहे स्वामींचा जप. आता जप प्रत्येकाला अकरा माळी जमणार आहे का? तसं त्यांनी अकरा माळी करावा. कारण जेव्हा अकरा माळी जप आपण करतो ना तेव्हा आपला पूर्व आयुष्याचा जो संचय असतो तो पूर्ण त्याच्यामध्ये काउंट होतो. म्हणजे शेवटची माळ फक्त तुम्ही स्व-, स्वतःसाठी करता, अकरावी माळ. बाकी दहा माळी तर तुम्ही तुमचे सर्व आयुष्याचे लेखाजोखे असतात त्याच्यामध्येच जाते. तर एक माळ तरी ॲटलिस्ट रोज दिवसाला करावी. त्या एका माळेने आहे ना पूर्ण कल्पना तुम्हाला येईल की तुम्ही एक माळ करताना तुम्हाला किती वेळ लागतो आणि मग त्या पद्धतीने तुम्ही अकरा माळी करू शकता.
कुठलीही माळ असावी, पण एक लक्षात ठेवा, रुद्राक्षाची माळ तेवढी घेऊ नका, कारण ती आपण आपली शिवशक्ती म्हणजे आपण आपल्या महादेवासाठी ती वापरतो. त्याच्यामुळे बाकी तुळशीची माळ सगळ्यात बेस्ट असते ह्या सगळ्या गोष्टींना, तर तुळशीची माळ घ्या. जपाची कुठलीही माळ घ्या जी तुमच्याकडे आत्ता उपलब्ध आहे. त्यासाठी अगदी वेगळा विचार करून अगदी डोक्यामध्ये कुठली माळ हवी, काय हवी हा सगळा विचार करत बसू नका. तुम्हाला जे शक्य आहे ती माळ तुम्ही घेऊ शकता. तर हे झालं स्वामींचे जी काही उपासना आपण दिवसभरामध्ये करणार असू त्याचं एक लेखाजोखा. पण मला सांगा की ज्याला जसं जमतं त्यांनी ते करावं. जरुरी नाही आहे हा क्रम तुम्हाला घ्यायचा आहे किंवा इतकं सगळं केलंच पाहिजे, जरुरी नाही आहे. तुम्ही सुरुवातीला जे काही मी आवाहन सांगितले आपल्या देवतांना करायचं आहे, त्याच्यानंतर मानसपूजा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जेव्हा वाटतं तेव्हा बसून दिवसभरामध्ये कुठलीही वेळ दुपारी एक ते चार सोडून तुम्ही ह्या सगळ्या सेवा स्वामींना देऊ शकता. बरं, स्वामींच्या सेवेबरोबर इतर कुठल्याही सेवा तुम्ही करू नका, मिक्स करू नका कुठली सेवा, कारण प्रत्येक सेवेची ऊर्जा ही वेगळी असते. त्यावर माझा एक व्हिडिओ ऑलरेडी बनलेला आहे. त्याच्यामुळे ऊर्जा मिक्स केला तर त्याचा त्रास तुम्हालाच होणार आहे. म्हणून ऊर्जा कुठल्याही मिक्स करू नका. जेव्हा स्वामींची सेवा करता तेव्हा फक्त आणि फक्त स्वामींची सेवा करा. आणि स्वामींच्या सेवेमध्ये जे कडवं आहे ते मला अतिशय आवडतं. स्वामी आपलं नाम ह्याच्यामध्ये मानसपूजेमध्ये, या स्वामी राजा बसा भोजनाला, हा पंचपक्वान्न नैवेद्य केला, पुरणाची पोळी तुम्हा आवडीची, लाडू करंजी असेही खव्याची. अशा पद्धतीने ही मानसपूजा तुम्ही म्हणा. एखादी मानसपूजा जेव्हा आपण म्हणतो ना, तर तेव्हा असा अंगावर काटा आला पाहिजे, शहारा आला पाहिजे, स्वामींना ते भावलं पाहिजे जी सेवा आपण करतो. तेव्हा कुठल्याही पूजेसाठी आहे ना, फक्त चरित्र हे आपल्याला वाचायचं आहे. पण जेव्हा पूजा आपण करतो किंवा एखादी उपासना आपण करतो ना, तिला असं तालामध्ये करा की स्वामींना ऐकायला अगदी गोड वाटलं पाहिजे, आपल्याला ऐकायला गोड वाटलं पाहिजे आणि मुळात आपल्याला सेवा केल्याचं समाधान मिळालं पाहिजे. आपली सेवा स्वामी स्वीकारतील, आपल्या मनाला त्याची ग्वाही पटली पाहिजे, आपल्या मनाने पण त्याला ग्वाही दिली पाहिजे की माझी सेवा स्वामी स्वीकारणारच आहेत. कुठलीही सेवा करताना ती उमजून समजून करा, त्याचे अर्थ समजले पाहिजेत. नाही तर उगाचच आपलं नाही जन्म नाही गाव नाही कुणी माता पिता याला काही अर्थ नाहीये बघा. तुम्ही मग त्यापेक्षा सेवा न केलेली सगळ्यात उत्तम आहे. कारण तुम्ही एखाद्या एक कुठलंही ठिकाण तुमचं जर भक्तिस्थान आहे ना, तर ती सेवा अशी करा ना, त्या भक्तिस्थानाला ती पावली पाहिजे. कायम सेवा करताना मनापासून करायची, कायम मनापासून करा. म्हणजे एखाद्या भगवंताला पण पाझर फुटला पाहिजे, अशा पद्धतीने आपली सेवा झाली पाहिजे. अहो करून तर बघा तुम्ही, काय मजा असते सेवा करण्यामध्ये, उपासना करण्यामध्ये, आणि ती पण मनापासून. आणि एका ठिकाणी बसून सातत्य ठेवून, एक बैठक ठेवून करून पहा मंडळी, मजा येईल तुम्हाला. तर स्वामी तुम्हा सर्वांना खूप भरभरून आशीर्वाद देवो, तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणि मनशांती घेऊन येवोत. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका आणि कॉमेंटमध्ये मला सांगा तुम्ही कुठकुठल्या सेवा करत आहात. तोपर्यंत पुन्हा भेटण्यासाठी तयार राहा, लवकरच येईल. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.